मी संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक गावचा एक रहिवासी आणि एक माजी सरपंच म्हणून मी गेली दहा वर्षे ग्रामपंचायतमध्ये काम करीत आहोत. आता सध्या महाराष्ट्रामध्ये या दोन तीन वर्षामध्ये एक जातीवाद पेटला गेला. मध्ये दोन वर्ष संघर्ष ओबीसी आणि मराठा याच्यामुळं ओबीसी समाज एकदम नाराज आहे. नाराज म्हणजे उद्या इलेक्शनमध्ये ओबीसी समाज आज या आश्वी बुद्रुक गटामध्ये ओबीसी समाजाला आरक्षण मिळालं, सोडत निघाली ओबीसी समाजाची, तर त्या ओबीसी समाजाच्या सोडतमध्ये जी जागा आहे ओबीसीची त्या ठिकाणी ओबीसीचं सीट द्यावा. जर ओबीसीच्या जागेवर दुसरं सीट दिलं तर आम्ही अपक्ष म्हणून उभं राहण्याची आमची तयारी आहे. तेव्हा संबंधित जे कोणी असतील त्यांनी त्या ठिकाणी लक्ष देऊन ओबीसी समाजावर अन्याय करू नये. कारण ओबीसी समाजाचं न डावलून कुणबी समाजाचं सीट त्या ठिकाणी देऊन त्या ठिकाणी ओबीसी समाजाला कुठलाही चान्स मिळत नाही. प्रत्येक ठिकाणी हीच गंमत होऊ राहिली. त्याच्यामुळं आम्ही सर्व ओबीसी समाज बांधव सगळं एकत्र देऊन हा आम्ही विषय घेतलेला आहे. आणि जर तुम्ही हा जर विषयाचा जर विचार नाही केला तर आम्ही स्वतंत्रपणे लढण्याची तयारी बी आहे. जय हिंद, जय मा. गेले चाळीस ते पन्नास वर्ष झाले या गटामध्ये ओबीसी समाज आणि माळी समाज याला कुठलाही प्रतिनिधी मिळालेलं नाही. तर ज्यावेळेस ओबीसी समाजावर प्रतिनिधी देण्यात येईल त्यावेळेस काही मु
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.